Dutiyampi धम्मं शरणं गच्छामि। Dutiyampi संघं शरणं गच्छामि। Tatiyampi बुद्धं शरणं गच्छामि। Tatiyampi धम्मं शरणं गच्छामि। Tatiyampi संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। आदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि।
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि।
सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि।
सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि।
साधु साधु साधु। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि। अहं वंदामि सर्वदा।
वंदामि सर्वदा।
सर्वांनी थोडंसं लक्ष द्या. आपल्या पूर्णा शहरामध्ये आपल्या पूर्णा शहराच्या विद्यमाने सार्वजनिक जयंती मंडळाच्या तर्फे सुंदर असं नियोजन या एकशे चौतीसाव्या बोधिसत्व गुणोपेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अतिशय हर्षोल्लासामध्ये संपन्न होत आहे. मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग आज आपल्या या ठिकाणी उपस्थित आहे. निश्चितच आपला अफाट प्रेम, आपली अफाट श्रद्धा, आपला अफाट आदर आपल्या बाबासाहेबांच्या प्रती आपल्या सर्वांचा आहे. म्हणून आपण सर्वजण दरवर्षीप्रमाणे जसं जयंतीला सहकार्य करता तसंच या वर्षी सुद्धा आपण जयंतीला चांगल्या रीतीने सहकार्य करायचंय. आज बारा वाजल्यापासूनच चौदा एप्रिलचा सोहळा आपला जोरदार आतिषबाजीनं, जोरदार आपल्या मनोभावनेनं सुरुवात झालेला आहे. निश्चित आपलं हे वर्ष सुद्धा अतिशय हर्षोल्लासामध्ये जावं अशाच प्रकारची मंगल कामना आजच्या निमित्ताने व्यक्त करतो. यावर्षी जयंती मंडळानं सुंदर असं नियोजन आपल्यासाठी केलेलं आहे. सर्व तरुणांनी जयंती मंडळाला सहकार्य करायचं आहे, आपला आनंद साजरा करायचा आहे आणि वर्षभर आपण बाबासाहेबाला डोक्यात घेऊन एक उन्नती आणि प्रगतीचा मार्ग आपल्याला कसा गाठता येईल याच्यासाठी आपण थोडासा थोडासा प्रयत्न करायचा आहे. जरासं आपण तरुणांनी विचार केला पाहिजे की आपल्याला विशिष्ट अशा पदावर, आपल्याला विशिष्ट अशा उन्नतीच्या मार्गावर जाऊन पोहोचायचंय, त्यासाठी आम्हाला बाबासाहेब जेवढे पाहिजे तेवढे माहिती आहेत का याचं थोडंसं चिंतन मनन आजच्या दिवशी आपण सर्वांनी करायचंय. सुंदर असं नगर आपलं, एकदम सुंदर असं नगर आपलं सजलेलं आहे. सर्वांचा तरुणांचा त्याच्यामध्ये सहभाग आहे आणि निश्चितच आपला सहभाग आजच्या या पूर्ण दिवसाला यशस्वी करण्यासाठी आपण तयार असाल. आपल्याकडून कसल्या प्रकारचा छोटासा छोटा सुद्धा गैरवर्तनाचा भाग आपल्याकडून घडू नये, कुणाकडून घडू देऊ नये, अशा प्रकारची सहकार्याची आपण सर्वांनी थोडीशी बाब आपल्या खांद्यावर घेऊन या वर्षीची जयंती आपण यशस्वी करायचंय. आपण मोठ्या संख्येनं आपल्या या सजलेल्या असलेल्या चौकामध्ये उपस्थित राहिलात. सुंदर अशा रीतीने शांततेनं आपण हा कार्यक्रम संपन्न केला, त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. सर्वांना परत एकदा आजच्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांनी सकाळी नऊ वाजता परत याच आपल्या चौकामध्ये ध्वजारोहणासाठी उपस्थित राहायचंय. त्यानंतर परत आपले पुढील कार्यक्रम आपल्याला कळून जातील. तेव्हा सर्वांनी सकाळी नऊ वाजता परत आपल्या धम्म ध्वजारोहणासाठी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये उपस्थित राहायचंय. सर्वांनी शांततेनं आपल्या आपल्या घरी निघून जायचंय. जात असताना आपण आपली स्वतःची काळजी घ्यावी. आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चौकातला जो आतिषबाजीचा अभिवादनाचा कार्यक्रम होता तो संपन्न झाला घोषित करतो. सर्वांना धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहेब, साहेब.
सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा,
जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. साहेब, साहेबांचे साहेब.